नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 136वा. अहिलेश्वर तीर्थ महात्म्यवर्ण. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेवाच. ततो गच्छन महिमाल अहिलेश्वरमुत्तमं यत्र सिद्धा महाभागा त्वहल्या तापसी पुरा. मुनिश्री श्री मार्कंडे वदले, हे राजा, त्यानंतर उत्तम अहिलेश्वरात जावे. तिथे पूर्वी महाभाग्यशालिनी तपस्विनी अहिल्या सिद्ध झाली. पूर्वी साक्षात ब्रह्मदेवासमान अन्य सत्यधर्मयुक्त वानप्रस्थाश्रमात रत गौतम नावाचे ब्राह्मण होते. त्यांची महाभाग्यशाली त्रैलोक्यात प्रसिद्ध रूप यौवन संपन्न पत्नी अहिल्या होती. या अहिल्याच्या परमसौंदर्याने मोहित बलसुदनाला मारणाऱ्या देवराज इंद्राने तिला स्वतःकडे आकर्षित केले. हे परमसुंदरी, अनिंदितशीलवाली, तू त्या देवराजाचा आश्रय घेऊन त्रैलोक्यात पूजित होऊन माझ्याबरोबर क्रीडा कर. हे सुनयना, तप व स्वाध्यायनात मग्न शौच आचार्याने कृश ब्राह्मणांबरोबर तू काय करशील? का दुःख सहन करतेस? असे सांगितल्यावर परमसुंदर अहिल्या स्त्री स्वभावानुसार चंचल झाली. मनापासून इंद्रदेवांचे चिंतन करून कामकुलुषित झाली. तिचा भाव जाणून दुष्ट भावनायुक्त देवेंद्राने महर्षी गौतमांना फसवले. अहिल्याचा अंतर्भाव जाणून उत्तम वेश धारण करून आश्रमाजवळ विश्वासपात्र अहिल्याबरोबर तो रवाना झाला. हे भरतवंशोत्पन्न राजा, देवराजाच्या क्षणमात्र संसर्गा कालात मुनिश्रेष्ठ त्वरित त्या आश्रमात आले. महर्षी गौतमांना पाहून इंद्रदेव भीतभीतच बाहेर पडला. महर्षी गौतमींनी त्याला बाहेर पडताना पाहून हा इंद्रदेव आहे असा विचार करून अतिशय क्रोधित होऊन त्या देवराजाला शाप दिला. तू इंद्रवंश अजितेंद्रिय आहेस अनेक आहेस म्हणून तू अनेक भग म्हणजे श्रीचिन्ह असलेले होशील. असे म्हणतात तो हे भरतवंशोत्पन्न राजा, तत्क्षणी देवेंद्र सहस्रभंगांनी वेष्टित झाला. तो देवेंद्र देवांसह राजवैभव व लक्ष्मी त्यजून पृथ्वीतलावर महान तप करू लागला. महर्षी गौतमांनी अहिल्यालाही शाप दिला. तू दुष्टचरणी आहेस. मला पाहून तू इंद्राबरोबर रममाण झालीस, त्यामुळे तू अश्वमय म्हणजेच पाषाणरूप होशील. सहस्र वर्षानंतर तीर्थयात्रेच्या प्रसंगाने आलेल्या यशस्वी श्रीरामाच्या दर्शनाने पापरहित होशील. या प्रकारे चिरकालावधीनंतर महर्षी विश्वामित्र बुद्धिवान श्रीरामाने तिला पाहिले. ती अहिल्या पाषाणमय शरीर सोडून त्या न्यायानुसार श्रीरामाचे पूजन करून संतापरहित व निष्पाप झाली. त्यानंतर श्री नर्मदाच्या तीर्थावर आली. तिने महिनाभर चांद्रायण व्रताचे पालन केल्यावर पुन्हा तिने त्याहून श्रेष्ठ कृच्छ चांद्रायण व्रत केले. तेव्हा उमापती श्री महादेवाने प्रसन्न होऊन अत्युत्तम वर दिला व पुन्हा त्या आदर्शनीय झाली.
ते गेल्यानंतर अहिल्या जगद्गुरू श्री शंकराला अहिलेश्वर नावाने स्थापित करून पुन्हा स्वगृही गेली. त्या तीर्थात स्नान करून अहिलेश्वरात पूजन करणारा मरणोत्तर शिवलोक प्राप्त करतो. तो महातपस्वी पुण्यात्मा त्या लोकात इच्छेनुसार क्रीडा करून सहस्र वर्षानंतर पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त करतो. तो श्रेष्ठ कुळात उत्पन्न होऊन धनधान्य संपन्न, पुत्रपौत्रांनी युक्त, वेदविद्या विद्वान व बुद्धिवान होतो. तो अहिल्या तीर्थाच्या सेवनाने सौभाग्यरूप संपन्न आणि सर्व शोकरहित होऊन शतवर्षाहून अधिक जीवित राहतो. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वाध्यायी अहिलेश्वर तीर्थ महात्म्यवर नावाचा 136 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.